नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आषाढ महिना आला आहे तर साहजिकच घरोघरी गुळाच्या कापण्या बनवल्या जाणारच. बहुतेक जणांच्या कापण्या कडक होतात किंवा त्या जास्त दिवस टिकल्या तरी चिवट होतात. असं होऊ नये म्हणून सर्व साहित्य तुम्हाला योग्य प्रमाणात सांगणार आहे. आपण जे साहित्य दरवेळी कापण्या बनवताना वापरतो त्याचबरोबर एक साहित्य वापरणार आहोत, त्यामुळे ह्या कापण्या प्रचंड खुसखुशीत, कुरकुरीत व अजिबात चिवट किंवा वातट लागणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर मंडळी, कापण्या बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे, कढाई घ्या किंवा चहाचा टोप घ्या आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी काळं गूळ घ्यायचा आहे. आणि ह्या कापण्या बनवताना तुम्हाला काळं गूळच वापरायचा आहे. पिवळ्या गुळामध्ये सोडा जास्त प्रमाणात असतो. पिवळं गूळ वापरल्यावर एकतर कापण्या चिवट होणार किंवा कडक होण्याची जास्त शक्यता असते सोड्यामुळे. त्यामुळे इथे आपल्याला काळं गूळ घ्यायचा आहे आणि त्याला चिरून घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे. आणि ज्या वाटीने मी गूळ घेतला आहे त्याच वाटीने पावणा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि गॅसला मंद आचेवर करून फक्त गुळाला वितळून घ्यायचा आहे. त्याचा एक तार दोन तारचा पाक बनवत बसायचा नाही. या गुळाचा आपण पाक बनवला तर कापण्या शंभर टक्के कडक होणार आणि कडक झाल्या की ते शंभर टक्के चुकणारच, जास्त दिवस टिकणार सुद्धा नाही. फक्त आपल्याला वितळूनच घ्यायचा आहे. आणि ज्या वाटीने आपण गुळाचं माप घेतलो, पाणी घेतलो, त्याच वाटीने बाकीचे जिन्नस सुद्धा घ्यायचा आहे. म्हणजे शंभर टक्के रेसिपी परफेक्ट येणार, माप अचूक असलं की. तर मंडळी, दोन मिनिटांपर्यंत मस्तपैकी गूळ वितळलेला आहे आणि असं पाणी तयार करून घ्यायचं आहे. ह्याचं एक तार किंवा दोन तार पाक बनवायचा नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुळाच्या पाण्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. तर आता कापण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. मोठीशी परात घ्यायची आहे आणि ज्या वाटीने गूळ घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला दाबून दाबून पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आहे, दोन वाट्या पीठ लागणार आहे ह्या वाटीने. ही झाली एक वाटी, ही झाली दुसरी वाटी. आणि ह्यासोबतच फ्लेवर चांगला येण्यासाठी अर्धा चमचा वेलची पावडर किंवा तुम्ही सुंठ पावडर वापरू शकता किंवा बडीशोपची पावडरसुद्धा वापरू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. आणि चिमूटभर मीठ वापरायचं आहे, चव बॅलन्स राहणार, म्हणजेच की चव चांगली येणार. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला तुम्ही चिमूटभर मीठ वापरला तर चव चांगली येते. आता इथे आपल्याला अगोदर वेलची आणि मीठ चांगल्या प्रकारे या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्या पिठामध्ये मी तेलाचं किंवा तुपाचं मोहन नाही वापरणार आहे. ह्या पिठामध्ये मी एक वेगळा सिक्रेट जिन्नस वापरणार आहे. तो जिन्नस आहे छोटा तुकडा बटरचा, म्हणजेच की हा तुकडा दहा ते पंधरा ग्रामचा आहे. दोन कप गव्हाच्या पिठासाठी इतका बटर पुरेसा होतो. तुमच्याकडे तूप अवेलेबल असेल तर तूप तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे तूप अवेलेबल नव्हतं म्हणून मी बटरचा तुकडा वापरत आहे, किंवा तुम्ही तेल वापरू शकता. बटर आणि तुपाने या कापण्याला चव चांगली येते. जास्त दिवस टिकल्या ह्या कापण्या तर चवीला एकदम भन्नाट लागतात आणि ह्याचा आंबट वास सुद्धा येत नाही, म्हणून मी इथे बटर वापरत आहे. तुम्ही तूप वापरला तरी चालेल, पण मी सजेस्ट करेल तुम्ही तेल वापरू नका, कारण की तेल वापरलं की चव चांगली येत नाही आणि जास्त दिवस टिकल्या ह्या कापण्या तर त्याच्यातून आंबट वास नक्की येणार, म्हणून तूप किंवा बटर वापरायचं आहे. आणि मी तुम्हाला प्रमाण तर सांगितलेलंच आहे, तुम्हाला प्रमाण कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे.
आणि दोन वाट्या गव्हाच्या पिठासाठी इथे आपल्याला दहा ते पंधरा ग्राम बटर वापरायचं आहे. त्यापेक्षा थोडं जास्त वापरलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी, इथे बटर चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेला आहे. मला बटर थोडंसं कमी पडलेलं म्हणून मी आणखीन दहा ते पंधरा ग्राम ह्याच्यामध्ये बटर मिक्स केलेलं आहे. तुम्ही सुद्धा असंच अंदाजे बटर अगोदर घ्या, नंतर मिक्स करू शकता तुम्ही. आणि एकदा चेक करायचं आहे पीठ परफेक्ट झालेलं आहे की नाही, म्हणजे बटर वापरल्यानंतर ह्याची मूठ वळते की नाही बघायचं आहे. पाहू शकता मूठ परफेक्ट प्रमाणामध्ये वळली आहे. असं बोटाने तोडलं की सहज तुटायला पाहिजे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, परफेक्ट ही मूठ वळली गेलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गुळाचं पाणी वापरायचं आहे, पण गुळाचं पाणी आपल्याला असंच वापरायचं नाही, गाळणी घ्यायची आहे आणि गाळणीने आपल्याला गुळाचं पाणी संपूर्ण वापरायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कचरा असेल तो बाजूला होईल. आता या गुळाच्या पाणीला पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे चमच्याने. एकदम सोपी अशी रेसिपी दाखवत आहे, सर्वांना जमेल अशी रेसिपी दाखवत आहे. तुम्ही पहिल्या वेळेस ही रेसिपी बनवणार तर शंभर टक्के मी तुम्हाला खात्रीने सांगतो अजिबात चुकणार नाही. जितक्या प्रमाणामध्ये मी सर्व साहित्य वापरलेलं आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही साहित्य वापरा आणि योग्य प्रमाणामध्ये बनवला तर ह्या कापण्या तेलात फसणार सुद्धा नाही आणि एकदम परफेक्ट बनणार. गव्हाचं पीठ अगोदरच जास्त घ्यायचं नाही, कारण की गव्हाचं पीठ तुम्ही जास्त घेणार तर गोडाचं प्रमाण कमी होणार. थोडं बहुत जास्त लागू शकतं, पाव ते अर्धा वाटी, पण आत्ता सध्या तरी नाही लागणार. आता ह्याच्यामध्ये दोन जिन्नस वेगळे वापरायचे आहेत. ते जिन्नस आहे दोन चमचे बेसन म्हणजे चण्याचं डाळीचं पीठ, दोन चमचे चण्याच्या डाळीचं पीठ वापरलं की कापण्यामध्ये खमंगपणा जास्त येतो. आणि सोबतच तीन चमचे आपल्याला रवा वापरायचा आहे. रवा वापरल्याने एकतर खुसखुशीत होणार आणि कुरकुरीत सुद्धा होणार. हा बारीक रवा आहे बरं का, तुम्हाला जाड रवा वापरायचा असेल तर थोडं त्याला मिक्सरला फिरवून घ्या, म्हणजे चांगल्या प्रकारे बारीक झालं तरच ह्याच्यामध्ये रवा वापरायचा आहे. आता ह्याला आपल्याला मळून घ्यायचा आहे. इथे आणखीन थोडंसं पीठ मला लागेल, तुम्हाला सुद्धा लागू शकतं, थोडंसं नंतर अंदाजे घ्यायचं आहे. थोडं पीठ उर उरवलेलं आहे अर्ध्या वाटीमधलं आणि चांगल्या प्रकारे ह्याला मळून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की अगोदरच ओलसरपणा आहे गुळाच्या पाण्याने. तर मंडळी, चांगल्या प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त सैलसुद्धा नाही, मध्यम टाईपमध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. एक वाटी गुळासाठी मला अडीच वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तुम्हाला हे थोडंसं कमी जास्त लागू शकतं, पण परफेक्ट माप सांगितलेलं आहे. अगोदर दोन वाट्या वापरायचं आहे, नंतर लागलंच तर पाव वाटी किंवा अर्धी वाटी गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता ह्याच्यामध्ये रवा वापरला असल्यामुळे आपल्याला याला दहा मिनिटं तर झाकून ठेवावंच लागेल चांगल्या प्रकारे रवा भिजण्यासाठी. आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे पीठ चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे, ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे. आता ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याचा उंडा बनवायचा आहे आणि बाकीचं पीठ पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचं आहे कोरडं पडू नये म्हणून. उंडा तयार झाला की सुक्या पिठाला थोडंसं दोन्ही बाजूने लावून घ्यायचं आहे, म्हणजे लाटताना अजिबात चिटकणार नाही. आता आपल्याला ह्याला ना जास्त जाड ना जास्त पातळ, मीडियम टाईपमध्ये अगोदर लाटून घ्यायचं आहे.
तर मंडळी आपण पाहिलं ना, अगोदर आपल्याला पराठ्यासारखं एकदम जाड लाटून घ्यायचं आहे. असं अगोदर का लाटून घ्यायचं आहे, ह्याच्यावरनं आपल्याला खसखस चिटकवायची आहे. तुमच्याकडे खसखस नसेल तर तुम्ही सफेद तीळ वापरू शकता. असं थोडंसं खसखस पसरवलं की हाताने असं दाब द्यायचं. कापण्या दिसायला एकदम सुंदर दिसतात आणि खायलाही चविष्ट लागतात, म्हणून थोडंसं आपण खसखस असं पसरवून घेऊ आणि हाताचा दाब देऊन चिटकवायचा आहे. आता ह्याला एकदम आपण पातळही नाही लाटायचं आहे आणि एकदम जाड सुद्धा लाटायचं नाही. आपण रोज चपात्या कशा लाटतो त्यापेक्षा किंचित जाड पाहिजे, जास्त जाड लाटून घ्यायचं नाही. दोन्ही साईडला उलटून पालटून खसखस लावून घ्यायची आहे. आपल्याला अशी चपाती लाटून घ्यायची आहे. ह्याची रुंदी दाखवतो, पाहू शकता हलकीशी जाड ठेवलेली आहे. दरवेळी आपण चपाती लाटतो ना त्यापेक्षा थोडीशी जाड ठेवलेली आहे. आता याला आपल्याला आकार द्यायचा आहे. असं पिझ्झा कटर घ्या किंवा चाकू घ्या आणि ह्याला आपल्याला डायमंड शेपमध्ये आकार द्यायचा आहे. डायमंड शेपमध्येच बनतात. थोडासा मोठ्या साईजचा मी बनवणार आहे. तुम्ही आकार कोणताही देऊ शकता, लहान मोठा तुम्हाला आवडत असेल तसं, पण डायमंड शेपचाच द्या. तर मंडळी पाहू शकता डायमंड शेपचा आकार दिलेला आहे आणि दिसायला काय सुंदर दिसत आहेत खसखस लावल्यामुळे. हे पहा, जबरदस्त असा कापण्या तयार झालेल्या आहेत. उरलेल्या पिठाचा सुद्धा अशाच कापण्या तयार करून घ्यायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अगोदर संपूर्ण पिठाच्या मी कापण्या तयार करून घेतो. तर मंडळी इथे अगोदरच तेल मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. कापण्या तळताना तेलाचं तापमान एकदम परफेक्ट असायला पाहिजे, म्हणजे कापण्या एकदम मस्तपैकी तळून तयार होतात. तर इथे आपल्याला तेल मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे, जास्त गरम करायचं नाही तेलाला. तरी सुद्धा आपण एक कापणीमध्ये टाकून चेक करूया तेल परफेक्ट गरम झालेलं आहे की नाही. मंडळी आपल्याला तेल थोडंसं आणखीन गरम पाहिजे, तर त्यामुळे आपल्याला आणखीन एखाद मिनिटं वाट पाहायची आहे. तेल परफेक्ट गरम झाल्यावरच ह्याच्यामध्ये मी कापण्या सोडणार आहे. थोड्याशा हलक्या आणखीन बुडबुड्या वाढल्या की तेलामध्ये आपण कापण्या सोडू. तर मंडळी एक मिनिटानंतर तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. आता गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि एक एक करून ह्या कापण्या तेलामध्ये सोडायचा आहे. पाहू शकता अशा बुडबुड्या यायला पाहिजे. आता गॅस मंद करायचा नाही ना फास्ट करायचा आहे, मध्यम आचेवरच आपल्याला संपूर्ण कापण्या तळून घ्यायचा आहे. तुम्ही मंद आचेवर करून ह्या कापण्या तळलात तर ह्या कापण्या तेल पिणार आणि वातट सुद्धा होणार, आणि फास्ट करून ह्याला तळलात तर कापण्याला रंग येणार पण मधून कच्चा राहणार. म्हणून तेलाचं तापमान एकदम परफेक्ट पाहिजे आपल्याला. असं एक एक करून अगोदर जितक्या पॅनमध्ये बसतात ह्या कापण्या तितक्या कापण्या मी सोडून घेतो, मग तुम्हाला सांगतो पुढे काय करायचं. तर मंडळी पाहू शकता एक मिनिटानंतर कापण्या अशा तेलामध्ये तरंगायला लागलेल्या आहेत आणि मस्त अशा फुलल्या सुद्धा आहेत. मी परफेक्ट प्रमाणामध्ये लाटून घेतलं, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम टाईपमध्ये लाटून घेतलं की अशा कापण्या फुगतात आणि ह्याला असं वरतून तेल सोडायचं आहे. आता आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ह्या कापण्याला उलटून पालटून दोन्ही साईडने मस्तपैकी तळून घ्यायचं आहे. जास्त घाई करू नका, मस्त वेळ देऊन ह्याला तळा. तर पाहू शकता मंडळी तीन ते चार मिनिटांमध्ये मस्त कापण्याला रंग आलेला आहे आणि मस्त फुगल्या सुद्धा आहेत. अशा पद्धतीने तुम्ही कापण्या परफेक्ट बनवणार तर मस्त टम्म सुद्धा फुगणार आणि मस्त असा कुरकुरीतपणा येणार. पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसतात. काढेपर्यंत थोडासा आणखीन रंग डार्क येईल, म्हणून ह्याच रंगावर आपल्याला ह्याला काढून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने संपूर्ण कापण्या तळून घ्यायच्या आहेत.
तर मंडळी, ह्या आषाढी वारीला अशा कापण्या एकदा बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडतील, इतकं मी शंभर टक्के खात्रीने सांगतो. इतक्या मस्त गोल टम्म फुगलेल्या आहेत आणि इतक्या खुसखुशीत झालेल्या आहेत, जरा सुद्धा तेल पिलेल्या नाहीत. पाहू शकता, टिश्यू पेपरमध्ये मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, मस्तपैकी कापण्या तयार झालेल्या आहेत आणि अजिबात तेल पिलेल्या नाहीत. एक काय दोन महिने सुद्धा सहज टिकतात आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत. पाहू शकता, असं मस्त खुसखुशीतपणा आलेला आहे. एकदा माझ्या पद्धतीने ह्या कापण्या बनवा या आषाढी वारीला आणि नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.